ही काळी आई, रडू नको तू बाळा. ही काळी आई, रडू नको तू बाळा. नमस्कार. ही काळी आई. तर नमस्कार भावांनो, माझी शेती माझी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये भावांनो सगळ्यांचं स्वागत आहे. Thanks for all support. तर मित्रांनो, बघू शकतात आपण शेतामध्ये आलतो. बघा सोयाबीन.
तर भावानो, सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या. Thanks for YouTube family. भावानो, कुठून कुठून बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आणि भावानो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर भावानो, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. 10K subscriber आपलं स्वप्न आहे भावानो. सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या भावानो. तर बघू शकतात, तुमच्यासाठी आलेलो आहोत आपण. गावाकडचं भावानो असंच तुम्हाला वातावरण दाखवित असतो भावानो आपण आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर भावानो, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि भावानो, कुठून कुठून बोलतात नक्की कमेंटमध्ये सांगा. काही भावानो, बघू शकता तुम्ही. ही काही आई. नाद करती काय? करती काय? ही काळी आई जोडते मनाची नाती, आपली माती, आपली माणसं. तर भावानो, आपल्या गावाला आलेली नदी आहे. नदीचं पाणी बघू शकतात भावानो. तुम्हाला कोणी दाखवणार नाही, पण भावानो, आपण गावाकडचं सगळं तुम्हाला दाखवत असतात. तर भावानो, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, कारण तुमच्यासाठी भावानो मी इतकं करू शकतो, माझ्यासाठी तुम्ही थोडं काही करा भावानो. तर बघू शकतात भावानो, आमच्या या गावातल्या नदीला पाणी आलेलं आहे.
तर भावानो, इतके मेहनत करून भावानो आपण व्हिडिओ बनवत असतो, तर भावानो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. हॅलो भया रुद्रा पाटील, हाय. भावानो, तुम्ही बघू शकतात आपल्या चॅनलवर भावानो, इतकी मेहनत करून आपण व्हिडिओ पाठवत, म्हणजे व्हिडिओ तयार करून हे करीत असतो भावानो, तरी सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि तुम्हाला भावानो तुमच्या डिमांडवर ब्लॉग बी तयार करीत असतो, तर भावानो कमेंट करायला विसरू नका. आणि कुठून बोलतात नक्की कमेंट करून सांगा. फक्त भावानो live तुमच्यामुळे येतोय, फक्त दुसरं काय नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी. शिव पाटील, हाय रुद्रा भैया, हॅलो. भावानो, सगळ्यांनी असा सपोर्ट राहू द्या. फक्त आपलं स्वप्न आहे 10K subscriber. भावानो, तुमच्यासाठी आपण एवढं करू शकतो. भावानो, तुम्ही आपल्यासाठी थोडं काही जर केलं तर बरं राहील भावानो. तुम्ही क्या करता है गावमध्ये? गावामध्ये भावा आम्ही शेती करतो, शेती करतात आम्ही. ही काळी आई जोडते मनाची नाती, आपली माती. कौन सा गाव है? आम्ही बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतो भावांनो. बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका. तुम कहाँ से हो? तुम्ही कुठून आहात? जोडते मनाची नाती, आपली माती, आपली माणसं. भावानो, आपलं चुकतं कुठं तुम्हाला खरं सांगू का? आपण आपल्या माणसाला कधीच मोठं करत नाहीत. मला नका हो करू तुम्ही, पण जे आपले माणसं आहेत त्याला करायला शिका भावांनो. तर चालतंय मित्रांनो, धन्यवाद. सपोर्ट राहू द्या फक्त. Thank you.